नमस्ते महाराष्ट्र. राज्यातील मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांबाबत अखेर मोठी अपडेट समोर आली आहे. महिनोमहिने रखडलेल्या कायदेशीर लढाया आणि राजकीय वादांमध्ये अडकलेल्या बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांना अखेर मुहूर्त मिळालाय. पण लक्षात ठेवा, ही निवडणूक सगळ्या महाराष्ट्रात नाहीये. कोकण, पुणे विभाग आणि मराठवाड्यात या निवडणुका होत आहेत. यातून विदर्भाला मात्र वगळलंय. राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केल्यानुसार पाच फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेसाठी मतदान होणार आहे आणि सात फेब्रुवारीला मतमोजणी होईल. या निवडणुकीत बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्यांचा सहभाग असणार आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये आचारसंहिता लागू झाल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केले. आता पाहूया नेमक्या कोणत्या विभागात कोणते जिल्हे निवडणुकीसाठी आहेत. कोकण विभाग याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. पुणे विभाग म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि मराठवाडा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर. मात्र लक्षात घ्या, विदर्भ विभागातील एकाही जिल्हा परिषदेसाठी सध्या निवडणूक जाहीर करण्यात आलेली नाही. आता प्रश्न पडतो, विदर्भ यातून बाहेर का? यामागचं मुख्य कारण आहे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये आरक्षण हे पन्नास टक्क्यांच्या आत आहे, फक्त तिथेच निवडणुका सध्या घेता येणार आहेत. पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण असलेल्या जिल्हा परिषदांबाबत अद्याप न्यायालयाचा अंतिम निर्णय न झाल्यामुळे त्या निवडणुका सध्या लांबणीवर पडल्या आहेत. बारा जिल्हा परिषदांच्या एकूण सातशे एकतीस जागांसाठी हे मतदान होत आहे, तर एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील सत्ता समीकरणावर या निवडणुकांचा एक मोठा प्रभाव असणार आहे. कोकण, पुणे विभाग आणि मराठवाड्यात ग्रामीण राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या या जिल्हा परिषद निवडणुका राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. तुमच्या जिल्ह्यात निवडणूक आहे का हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेट्ससाठी Story Dot Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.